रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा NEWS MAHARASHTRA या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्यासोबत. कधी नवं एवढं मोठं संकट विद्यार्थ्यांच्या समोर येऊन ठाकले आहे. पटसंख्येच्या अभावी 3800 शाळा बंद करण्याचा घाट, 15 ते 30 पटसंख्या असलेल्या शाळा समायोजनाच्या आणि गुणवत्तेच्या नावाखाली एक करून 6000 शिक्षक बेरोजगार करण्याचे धोरण, आंतरराष्ट्रीय नियमानुसार 20 ते 25 विद्यार्थी एका वर्गात असावे म्हणजे गुणवत्ता सांभाळली जाते असा आंतरराष्ट्रीय दंडक आहे. पण भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे दोघे मिळून पालक आणि विद्यार्थ्यांची फसवणूक करीत आहेत. 1300 मराठी शाळा 2 वर्षात महाराष्ट्र शासनाने अगोदरच बंद केल्या आहेत. मौलाना आझाद फेलोशिप आणि राजीव गांधी फेलोशिप मिळवण्यासाठी मागासवर्गीय अल्पसंख्याक विद्यार्थ्यांनी नेट परीक्षा पास होणे अनिवार्य केले आहे. SC, ST, OBC अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपही राज्य सरकार वेळेवर देत नाही. वसतिगृहांची अवस्था अत्यंत वाईट आहे. शिक्षणाचे खाजगीकरण सुरू आहे. गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षण बंद करण्याचा घाट घातला जात आहे. यासह विविध मागण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून उपविभागीय कार्यालयावर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. मागण्या मान्य न झाल्यास दिल्लीला 18 फेब्रुवारी 2019 ला पार्लमेंटला घेराव करणार असल्याची यावेळी मोर्चेकऱ्यांनी सांगितलं आहे. बुलढाण्यावरून रहीम शेख, NEWS MAHARASHTRA.
आमचं जर सर्वात महत्त्वाची मागणी अशी आहे की ज्या 3800 शाळा ज्या सरकारने बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मौलाना आझाद फेलोशिप जी आमच्यासारख्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आम्ही देतो, परंतु त्यासाठी जी नेटची एक्झाम कंपल्सरी केलेली आहे, तर आमच्यासारखा सर्वसामान्य विद्यार्थी एक वेळेला काम करतो आणि दुसऱ्या टायमिंगला स्वतः अभ्यास करतो, तर आम्हाला एवढा पैसा नाही आहे की आम्ही वेगळ्या काही ट्युशन्स लावणार आणि त्याच्यामधनं आम्ही नेटचा प्रिपरेशन करणार. जी काही करायची ती आम्हीच करतो, परंतु आमच्याकडे तेवढा वेळ नाही आणि स्टडीसाठी तेवढा टाईमही मिळत नाही. त्यामुळे नेटची एक्झाम जी आहे ती रद्द झाली पाहिजे. CBSE ICSE pattern जो सगळे बिझनेसमॅनचे विद्यार्थी शिकतात तोच आम्हाला सुद्धा मिळाला पाहिजे. सरकारी शाळेंचा दर्जा वाढला पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची मागणी आमची आज आहे. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही 16 जानेवारी 2019ला उपविभागीय कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला.
आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने जो बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी उपजिल्हा विभागीय अधिकारी कार्यालयावर जो आज मोर्चा काढलेला आहे, या आमच्या ज्या विविध मागण्या ज्या आहेत या मागण्याचा आपण जर कधी एक विचार जर कधी केला तर महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बहुजन विद्यार्थ्यांचा जो शिक्षणाचा जो स्तर आज जो खाली आलेला आहे, आताच आपण जर मागच्या काही दिवसापूर्वी जर कधी आपण जर एक गोष्ट जर लक्षात जर कधी घेतली, या महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय विनोदजी तावडे यांना एका विद्यार्थ्यांनी एक प्रश्न विचारला असता त्यांनी त्यांच्या प्रश्नाचं समाधान न करता डायरेक्ट त्याला उचलण्याचा, त्याला पोलीस कोठडीमध्ये बंद करण्याचे आदेश दिले. अर्थात इथल्या या जे मनुवादी, जे मगरुरी जे एक सत्ताधारी जे लोक जे आहेत या लोकांना इथल्या बहुजनांचं शिक्षण मुळात बंद करण्याचं या ठिकाणचं यांचं एक नियोजन दिसत आहे. म्हणून या नियोजनाला या ठिकाणी थांबवण्याचा आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीनं आजच्या तारखेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीनं मोर्चा काढत आहे. आणि हे जे शासनाने जे आणलेले जे हे जे धोरणं आहेत, जे शैक्षणिक धोरणं जे जे बहुजनांच्या हिताचे आहेत तर ते बंद करण्याचा जो शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधात आज आम्ही हा जो मोर्चा या ठिकाणी आयोजन केलं.
रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा न्यूज महाराष्ट्र या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्यासोबत.